से अच्छा है आप हम सबको बुलाइए, ऑल पार्टी उनको सवाल हमारे मन में है उसका जवाब दीजिए. उसी तो उसी को तो डेमोक्रेसी कहते हैं ना. प्रधान सवालों से भाग जाएंगे और हम अगर कुछ सवाल या जवाब करेंगे उनको देशद्रोही कहेंगे. लेकिन विश्व में भारत की किरकिरी हो रही है. जी सेवन में हिंदुस्तान को नहीं बुलाया, क्यों नहीं बुलाया उसका जवाब मोदी जी दे सकते हैं. और मोदी जी भी नहीं जा उधर इसलिए कि वहां ट्रम्प है. अगर ट्रम्प ने मोदी जी के सामने बोल दिया, अगर मोदी जी के सामने ही मंच से बोल दिया कि मैंने वॉर रुकवाई है, तो क्या मोदी मंच पर खड़े होकर ट्रम्प का मुंह दबाएंगे? नहीं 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 नहीं, ऐसा नहीं हुआ. हिम्मत है? अगर हिम्मत नहीं है तो ऐसी लीडरशिप को सरेंडर हुआ ऐसे बोल, बोला जाता है. बोलिए.
सर, वही हम देख रहे हैं sir, Elon Musk Elon Musk versus Donald Trump चल रहे हैं सर,
सर sir संयुक्त राष्ट्र sir sir
नहीं नहीं वो
लगातार एक दूसरे में बहुत दोस्ती टूट गई।
अभी देखो, जो हमारे विदेश नीति से नीति से उसका कोई संबंध नहीं है. हम देखेंगे गौतम अडानी और मोदी की दोस्ती कब टूटती है. एलन मस्क और एलन मस्क एक होशियार आदमी है, पॉलिटिशियन है, इंटेलिजेंट आदमी है, सिर्फ पैसा नहीं कमा रहा है और भी कुछ अच्छा काम कर रहा
सर, मोहन भागवत जी ने to nation theory को लेकर चेतावनी की बात की है सर,
राउत साहब, sir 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 सर संयुक्त राष्ट्र परिषद
है. <coughs> यूनिटी अच्छी बात है.
आह्वान किया है सर.
राउत साहब, सर, संयुक्त राष्ट्र परिषद में पाकिस्तान को अध्यक्ष और उपाध्यक्ष पद की दी गई है नाइनटीन।
<coughs> मैंने मैंने तो ये तो कहा ना, मैंने अभी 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 मैंने है यूनाइटेड जो टेररिज्म के खिलाफ है उसका वाइस प्रेसिडेंट को बनाए.
सर, विदेश नीति काफी हद तक दबाव में दिख रही है सर.
जिस पाकिस्तान को हम बार बार ये मांग करें कि टेररिस्ट कंट्री है, उसके सैंक्शन कर लीजिए, उसको ही अगर यूनाइटेड नेशन एक जो कमेटी है टेररिज्म के खिलाफ बनाई हुई उसका वाइस प्रेसिडेंट बना देते हैं, तो भारत विदेश नीति मुझे लगता है दस साल में पूरी तरह से फेल नहीं हो गई है. कोई आपकी आवाज नहीं सुन रहा है. सबसे पहले जयशंकर को इस्तीफा देना चाहिए, इस्तीफा लेना चाहिए. क्या ये जयशंकर को भी भेजेंगे उधर यूनाइटेड नेशन के कंपाउंड में सिंदूर का पेड़ लगाने के लिए? जाओ जयशंकर, बहुत अच्छा काम हुआ है, यू एस जाओ, यूनाइटेड नेशन प्रांगण में सिंदूर का कर आइए. हाँ, यही हमारी हैसियत है.
सर, भारत को क्या दबाव के अंदर ये राजनीति करनी पड़ रही है सर? क्योंकि टेररिस्ट
भारत पूरी तरह से भारत भारत को.
एक महान भारत को, हिंदुस्तान को कमजोर कर कोशिश पूरे विश्व में चल रही है, उसके लिए ये सरकार जिम्मेदार है। राहुल जी ने जो कहा है सरेंडर वाली बात, ये झूठ नहीं है। भारतीय जनता पार्टी भक्त है और भक्त भी है और राष्ट्रभक्त भी बीजेपी में है। वो सभी ने मिलकर उस बारे में सोचना चाहिए, ऐसा क्यों हो रहा है। अगर आप असली देशभक्त है तो पूरे विश्व में हिंदुस्तान की किरकिरी क्यों हो रही है, उस बारे में अंधभक्त और देशभक्त तीनों ने मिलकर सोचना चाहिए। बोले आपका क्या है? तो
लोकसभा सर, लोकसभा में मोदी जी अपने जो विदेश मंत्री है बाहर का में लेके, लेकिन अपने देश में कोई इंटरव्यू नहीं दे रहा है, इस बारे में कोई बातचीत नहीं करते हैं।
वो अपने देश से डरते हैं, ये लोग अपने देश में ही डरते हैं, जनता से डरते हैं, इस देश के लोकतंत्र से डरते हैं ये लोग, ये डरपोक लोग हैं। आइए ना, मैंने कहा ना, जो बातें हमने अभी सामने रखी है पाकिस्तान के बारे में, रशिया के बारे में, प्रेसिडेंट ट्रम्प के बारे में, हम सबको बुलाइए मोदी जी को, नहीं तो मोदी जी को हम बुलाएंगे, हम चाय पिलाएंगे मोदी जी को, हम चाय पिलाएंगे मोदी जी को, हमको बुलाइए, हम बात करेंगे आपसे। बोला.
राऊत साहेब, जागतिक स्तरावर डोनाल्ड ट्रम्प आणि एलन मस्क ही युती होत असताना MAHARASHTRA त मात्र शिवसेना मनसे पर्यायानं उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे राज ठाकरे ही युती कधी होणार याबद्दल नेते फक्त सकारात्मक प्रतिक्रिया देत आहेत. खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन व्हायला सुरुवात झाली. याआधी आपण बघितलं तर कल्याणमध्ये दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकत्र आले, त्यांनी आंदोलन केलं. काल नाशिकमध्ये अं, त्याच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला शिवसेना युबीटीचेही पदाधिकारी उपस्थित राहिले. तर कार्यकर्ते खाली मनोमिलन करतायत, नेते फक्त सकारात्मक आहेत.
मग आम्ही सकारात्मक आहोत म्हणून खाली कार्यकर्ते सुरू आहे ना. तुम्ही एक समजून कसं घेत नाही? आपण फार मोठे पत्रकार आहात सगळे लोक, आपल्याला चांगलं माहिती आहे. नेत्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्यामुळेच कार्यकर्ते मनोबल वाढलेलं आहे. आम्ही सकारात्मक आहोत, माननीय राज ठाकरे सकारात्मक आहेत, त्यांचे त्यांचे सहकारी सकारात्मक आहेत, माननीय उद्धव ठाकरे साहेब सकारात्मक आहेत. आम्ही सहकारी अत्यंत सकारात्मक असल्यामुळे त्याचा जमिनीवरच्या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्ता झाला असेल तर त्याच्यामध्ये चिंतेचं कारण काय? तुम्ही स्वागत केलं पाहिजे त्याचं ना.
नाही नाही राऊत साहेब, चिंतेचे कारण नाहीये, पण कसं आहे की पहिला फोन किंवा पहिला संवाद कोण करणार हा मुद्दा आहे. कारण काल अमित ठाकरे असं म्हणाले की दोन भाऊ एकमेकांशी बोलतील.
मला असं अहो मला असं
राज ठाकरेंचा नंबर ठाकरेंकडे आहे, आदित्य ठाकरेंनी राज ठाकरेंना फोन करावा. तर आता मुद्दा काय फक्त अहंकार किंवा इगोचा राहिला आहे.
माझं असं आहे बघा, ही जी मुलं आहेत सगळी त्यांच्या जन्माच्या आधीपासून हे दोन भाऊ आहेत ना. मी त्या दोघांनाही पाहिलंय.
को-, जाहीरपणे तर आता मी दहा मिनिटांनी राज ठाकरे यांना फोन, दहा मिनिटांनी मी उद्धव ठाकरेंना फोन करतोय असं समाज मा-, काय सोशल मीडियावर सांगून तर कोणी एक प्रकारे फोन करत नाही. काय सांगावं, फोन झाले सुद्धा असतील.
अच्छा, तेच विचारायचं, फोन झाले आहेत का?
नाही नाही, पण काय तुम्हाला बघा, मी वारंवार म्हणतो, तुम्हाला फळ दिसले अशी मत कारण आहे ना, ज्याला तुम्ही फ्रुटफुल टॉक म्हणता, बरं का, तुम्हाला फळ, फळ दिसेल ना, तुम्हाला फळ, फळ झाडावरती यायला आधी बी लावावं लागतं, मग पाणी घालावं लागतं, मग रोपटं वाढवावं लागतं, मग फांद्या येतात, अशा अनेक प्रक्रियातून फळ येतं. त्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. आणि मला की काही दिवसांनी तुम्ही म्हणाल खूपच झाडाला फळं आली आहे, तो एवढी लवकर फळं आली कशी? फळं येतील ना, फळं येतील.
नाही, पण अमित ठाकरेंनी तुम्हाला शिवतीर्थ कॅफेटेरियाचंही आमंत्रण दिलं आहे की जसं पुस्तक पाठवलं जाऊ शकतं तर मग संजय राऊत स्वतः का नाहीये युतीचा प्रस्ताव?
<laughs> बघा, असं आहे की अमित ठाकरे यांना मी त्यांच्या जन्मापासून पाहिलं, गोड मुलगा आहे. आणि त्याची विधानही फार गोड आहे. त्याच्या मनामध्ये जी भावना आहे त्या भावनेचं मी काका म्हणून स्वागत करतो. आणि फार छान ते त्यांच्या हल्ली विधानं फार चांगली आहेत. आदित्यचं भूमिका फार उत्तम आहे. आता तुम्हाला मनोमिलन म्हणजे अजून काय मनोमिलन हवंय मग होईल ना. मी कॅफेमध्ये नाही, मी घरी जाईन. आमच्यासाठी ते कॅफे नाहीये, आमच्यासाठी ते दुसरं घरच आहे ना.
त्यामुळे राऊत साहेब, एक आहे यात जे म्हटलं जात आहे की तुम्ही असं म्हटलं किंवा उद्धव ठाकरेंनी मध्यंतरी असं म्हटलं की भाजप आणि शिंदे यांच्याशी जर राज ठाकरे बोलत असतील तर मग कसं काय होणार?
आमच्या
त्यावर मनसेतून असं म्हणणं आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा उद्धव ठाकरे हे काँग्रेस आणि काय करणार आहेत, काँग्रेस एनसीपी ला बाजूला ठेवणार आहेत का, असाही मुद्दा ते उपस्थित, तर पुढचे काही मुद्दे होऊ शकतात.
मुंबई महापालिकेचा हा विषय आहे किंवा महानगरपालिकांचा विषय आहे. एकनाथ शिंदेचा पक्ष आणि भाजप, काँग्रेस राष्ट्रवादी या जमीन आसमानचा फरक आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी MAHARASHTRA चे शत्रू नाहीये. त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आज पक्षांतर झालेली आहेत या आधी, पण ज्या पद्धतीनं अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी MAHARASHTRA च्या पाठीवर घाव घातलेले आहेत तसे घाव यांनी घातलेले मला दिसले नाही. हे माननीय राजसाहेब सुद्धा मान्य करतील. त्याच्यामुळे ह्याच्यावरती भविष्यामध्ये एका चर्चा होऊ.
राऊत साहेब, आणखी
संदीप देशपांडे असं म्हणतात की पहिला प्रस्ताव हा राऊतांनीच राज ठाकरेंना केला.
आमच्याकडे कोणतेही प्रस्ताव आला नाही असे ते बोलतायत.
दोन भावांमध्ये प्रस्तावाची गरज नसते. चला, धन्यवाद.
राऊत साहेब, राऊत साहेब, एक महत्व, काल सुप्रिया सुळेंची पत्रकार परिषद झाली, त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की सर्वपक्षीय खासदार हे विदेश दौऱ्यावर भारताची बाजू मांडण्यासाठी गेले असताना अधिवेशनाची मागणी करणं कितपत, म्हणजे काही अधिवेशनाची मागणी कितपत योग्य आहे आणि मी स्वतः परदेशात होते या शिष्टमंडळात, त्यामुळे मी स्वाक्षरी करू शकले नाही.
चांगलं, बरोबर, मीही तेच सांगतो.
शरद पवारांचंही तेच म्हणणं आहे की पहिलं आहे आणि त्यानंतर बाकीचे मुद्दे. तर अधिवेशन मागणी करणं म्हणजे आम्ही नसताना मागणी करणं कितपत योग्य आणि त्यामुळे आपण त्यावर स्वाक्षरी करू शकलो नाही.
नाही बघा, सुप्रियाताईची भूमिका जी आहे ती मी बोललो की त्या परदेश दौऱ्यावर असल्यामुळे त्यांची सही होऊ शकली नाही, पण सातत्याने त्या सुद्धा या विषयावरती एक भूमिका व्यक्त करतायत. शरद पवार साहेब एक भूमिका व्यक्त करतायत. आता आमचेही जे जे खासदार होते, ज्यांनी सह्या केलेल्या आहेत, त्या सगळ्याच पक्षाचे खासदार डेलिगेशन मध्ये होते ना, त्यांच्या पक्षाच्या प्रमुखांनी सही केली आहे किंवा खासदारांनी सही केलेली आहे. सर्वच पक्षांचे खासदार हे दौऱ्यावर होते. शिवसदस्य होत्या, काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, आप, डीएमकेच्या सुद्धा त्या प्रमुख होत्या, अनेक जण होते तिथे आणि सगळ्यांच्या सह्या झालेल्या आहेत. आता त्या आलेल्या आहेत महादेशामध्ये, या विषयावर त्यांच्याशी आम्ही चर्चा करू.
राऊतसाहेब, काल समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं जेव्हा लोकार्पण झालं त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी एकत्र गाडीतून ड्राईव्ह केलं. त्यात नाही, पहिल्यांदा एकनाथ शिंदेनी ड्राईव्ह केलं, मग फडणवीसांनी केलं आणि अजितदादा हे मागच्या सीटवर बसून दोघं कशी ड्रायव्हिंग करतात हे पाहत होते.
हे का प्रथम झालंय का हे प्र मग त्याच्यात तुमचं अपेक्षा काय, मी काय उत्तर द्यावं?
राज्य सरकारच्या गाडीचंही तसंच काही आहे.
आणि राज्य सरकारची गाडी खिळखिळी आहे बरं का. हे एकनाथ शिंदे जर गाडीवर बसले असते तर गाडीला अपघात करून दरवाजाकडून मी कसा उडी मारेन हे ते बघतील. देवेंद्र फडणवीस म्हणतील मी यांना गाडीतनं ढकलून मी कशी अख्खी गाडी ताब्यात घेतोय हे पाहते. आणि जो पाठी बसलेला जो नेता आहे बरं का, तो दोघेही बाहेर पडल्यावरती मी सीटवरती उडी मारून ड्रायव्हिंग सीटला मीच कसा बसेन हा विचार करत असेल. या तिघांमध्ये तुम्ही मला सांगू नका, मी जास्त ओळखतो. धन्यवाद.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे.
अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.